नमस्कार मित्रांनो, मी अर्जुन प्रशांत गायकवाड. आज मराठी दिनानिमित्त मी आपणासमोर एक कविता सादर करण्यास जात आहे. कवितेचे नाव आहे कणा. तर चला सुरू करूया. ओळखलत का सर मला, पावसात आला कोणी? ओळखलत का सर मला, पावसात आला कोणी? कपडे होते करदमलेले, केसांवरती पाणी. क्षणभर बसला नंतर हसला, क्षणभर बसला नंतर हसला, बोलला वरती पाहून, गंगामाई पाहुणी आली गेली घरट्यात राहून. गंगामाई पाहुणी आली गेली घरट्यात राहून. माहेरवाशीण पोरींसारखी चार भिंतीत नाचली, माहेरवाशीण पोरींसारखी चार भिंतीत नाचली. मोकळ्या हाती जाईल कशी, बायको मात्र वाचली. भिंत खचली, चूल विझली, होते नव्हते ते गेले. भिंत खचली, चूल विझली, होते नव्हते ते गेले. प्रसाद म्हणून पापण्यांमध्ये पाणी थोडे ठेवले. कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे, चिखलगाळ काढतो आहे. खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला, खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला, पैसे नको सर, जरा एकटेपणा वाटला. मोडून पडला संसार पण मोडला नाही कणा, मोडून पडला संसार पण मोडला नाही कणा. पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा सर, फक्त लढ म्हणा. धन्यवाद.